रात्री दीड वाजता आग लागली आणि काही मंडळींनी बघितली आणि विझवण्याचा प्रयत्न केला. त्यातून मला वाटतं एक का दोन गुरं वाचवण्याचा ग्रामस्थांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि नऊ गुरं त्या वाड्यामध्ये मुख्य मृत्यू पडलेली आहे. आज ज्या शेतकऱ्याचा वाडा जळला आहे तो शेतकरी त्या गुरांवरतीच अवलंबून होता, कारण त्याची आत्ता लावणीची सुरुवात होईल आणि त्याचे बैल यातून गेले. आज फार मोठं दुःख ह्या गावावर नसून म्हणजे त्या स्वतःच्या कुटुंबावरती तर दुःख आहेच, पण हे पूर्ण गावावरती हे दुःख आहे, फार मोठं दुःख आहे. ती आग कशी लागली मी आता विचारलं सगळ्यांना, ते बोलले आम्हालाही माहिती नाही, त्याच्यामध्ये लाईट पण नव्हती, मग आग कशी लागली हा मोठा प्रश्न आहे.
रात्री दीडच्या सुमारास आग लागली. माझं नाव राहुल देशमुख आणि रात्री दीडच्या आसपास आग लागली. पूर्ण आम्हाला पण माहिती नव्हती कशी काय आग लागली वगैरे काय. आम्हाला पण तिकडून वरतून फोन आला की आग लागली म्हणून वाड्याला तुमच्या. आणि तसंच आम्ही पळ आलो पळत पळत तर बघितलं तर तरी सगळी गुरांची नुकसानी झालेली सगळं.
किती जनावरं वाड्यामध्ये होती, किती नुकसान झालं?
नऊ जनावरं गा आतमध्ये वाड्यामध्ये होती. जवळजवळ सात ते आठ लाखाची नुकसानी झाली. वाड्यात पेंडा वगैरे पण होता आणि गुरं पण पूर्ण दगावलेली आम्ही येईपर्यंत.
कशामुळे आग लागली असेल काय?
काही कारण स्पष्ट हेच नाही आहे, काय समजलंच नाही कशामुळे वगैरे लागली आग, काहीच नाही.